नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढे पाठवा. आज आपण पाहणार आहोत पत्रकार अनिल तुपे यांनी केलेलं निवडणूक विश्लेषण. श्रीगोंदा विधानसभा निवडणुकीची मतमोजणी होऊन भाजपाचे विक्रम पाचपुते हे 37,000 मताच्या लीडने विजयी झाले. त्यांना 99,005 मते मिळाली, तर अपक्ष उमेदवार राहुल जगताप यांना 62,000 मते पडली. तर शिवसेना उद्धव ठाकरे गट महाविकास आघाडीच्या अनुराधा नागवडे यांना 3 नंबरवर जावे लागले. तर वंचितचे उमेदवार अण्णासाहेब शेलार यांना चौथ्या क्रमांकाची मते पडली. रिंगणात 16 उमेदवार होते. 1000 लोकांनी नोटाला आपली पसंती दर्शविली. लाडक्या बहिणीने भावाला जरी मते दिली असली तरी सर्वच महिलांची मते सर्व उमेदवारांना विभागली आहेत. प्रमुख बाब म्हणजे या निवडणुकीत राहुल जगताप यांना 62,664 व अनुराधा नागवडे यांना 51,151 मते मिळाली, तर अण्णासाहेब शेलार यांना 28,070 मते मिळाली. तिन्ही उमेदवारी यांच्या मतांची बेरीज केली तर 1,42,000च्या आसपास जाते आणि आमदार विक्रमसिंह पाचपुते यांना तर फक्त 99,820 मते मिळाली आहेत. यावरून पाचवीतील मुलगाही सांगेल की वंचित आघाडी, महाविकास आघाडी व अपक्ष उमेदवार राहुल जगताप यांना मिळालेल्या मताच्या विभागणीमुळे विक्रम पाचपुते हे आमदार म्हणून निवडून आले आहेत. पाचपुते यांना मानणारे कार्यकर्ते त्यांच्यासोबत राहिल्यामुळे पाचपुते यांना जास्त प्रचार करायची गरज भासली नाही. होम टू होम असा त्यांनी प्रचार केला. त्यांना प्रतिभाताई पाचपुते, प्रतापसिंह पाचपुते, बबनदादा पाचपुते व त्यांच्या सहकाऱ्यांनी साथ दिली. अनुराधा नागवडे यांनी अजित पवार यांच्या पार्टीमध्ये असताना चांगला जनसंपर्क वाढवला होता. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म मोफत भरून अनेक महिलांना लाभ मिळवून दिला होता. निवडणूक जाहीर झाली आणि भाजपची उमेदवारी प्रतिभा पाचपुते यांना जाहीर झाली. त्यामुळे त्यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला व उमेदवारी मिळवली. परंतु महाविकास आघाडीमधील शरद पवार यांच्या पार्टीचे राहुल जगताप यांना बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी केली. ओबीसी नेते अण्णासाहेब शेलार यांनीही वंचितची उमेदवारी मिळवली. परंतु या सर्व घडामोडीत भाजपचे विक्रम पाचपुते यांनी फायदा उचलून आमदारकी माळ गळ्यात पाडून घेतली. परदेशात शिकून आलेल्या व आपल्या परिवारात राजकीय धडे घेतलेल्या विक्रमने एक नवा विक्रम केलाय असे म्हणणे वावगे ठरणार नाही.